नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज एक जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त आम्ही ऑनलाईन महाराष्ट्र आमच्या चॅनलवरती आज दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत चर्चा करणार आहोत, समस्यांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर आदित्य साखरे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम डॉक्टर्स डेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की हृदयरोग म्हणजे काय?
तर हृदयरोगमध्ये मेनली चार प्रकारचे रोग असतात. एक हृदयाच्या रक्तवाहिन्याचा रोग, जो की सर्वात कॉमन आहे, ज्याला आपण हार्ट अटॅक म्हणतो. त्यानंतर हृदयाच्या पडद्यांमध्ये छिद्र असतं, त्याला congenital heart disease, A S D, V S D असे म्हणतात. त्यानंतर हृदयाच्या गतीमधला हृदयाचे ठोके व्यवस्थित पडत नाहीत, त्याला अरिथमिया असे म्हणतात. आणि चौथं म्हणजे हृदयाच्या झडपेचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे झडप बारीक झालेली असते किंवा झडप लीक झालेली असते. तर मुख्यतः असे चार प्रकारचे हृदयरोग असतात.
ओके सर, हार्ट अटॅक येण्याची नेमकी कारणं काय असतात?
तर हार्ट अटॅक येण्याची कारणे भरपूर आहेत. त्याच्यामध्ये एक आहे की जे आपण अवॉइड करू शकत नाहीत आणि दुसरे आहे की जे आपण जर योग्य जीवनशैली पाळली तर ते अवॉइड करू शकतो. तर जे आपण अवॉइड करू शकत नाही त्यामध्ये मेनली आपल्याला फॅमिली हिस्ट्री असेल, जर फॅमिलीमध्ये आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना, भावाला, बहिणीला जर अटॅक असेल तर तुम्हाला अटॅक येण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर मेल म्हणजे पुरुष असेल तर ॲज कम्पेअर्ड टू महिला पुरुषांमध्ये अटॅक येण्याचे प्रमाण जास्त आहे. तसेच जे ब्लॅक लोक आहेत त्यांना अटॅक येण्याचे प्रमाण जास्त आहे. हे जे कारण आहेत की जे आपण अवॉइड करू शकत नाही. आणि अवॉइड करण्यामध्ये जे कारण आहेत त्यामध्ये मेनली एक तर ॲडिक्शन म्हणजे स्मोकिंग मेनली, त्यानंतर कुठल्याही प्रकारचे तंबाखू सेवन, त्यानंतर अल्कोहोल, त्या त्यानंतर आपली सध्याची सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे स्थूलपणा जो आहे, वाढलेले वजन, त्यानंतर वाढलेले कोलेस्ट्रॉल, त्यानंतर बीपी, शुगर. शुगर हा सर्वात धोकादायक कारण आहे की ज्यामुळे अटॅक येऊ शकतो. त्यानंतर फास्ट फूड, जे आपण जंक फूड खातो, बाहेरचे खातो, ते एक मेन कारण आहे. आणि लॅक ऑफ एक्सरसाइज. तर ह्याच्यामुळे हे जे कारण आहेत जे की आपण योग्य जीवनशैली पाळून अटॅक येण्याचे वाचवू शकतो.
सर, म्हणजे हार्ट अटॅक हा अनुवंशिक आहे असं म्हणायला हरकत नाही?
हो हो हार्ट अटॅक जर तुमच्या आईवडिलांना किंवा तुमच्या भावा बहिणीला जर यंग एज मध्ये अटॅक आला असेल तर you are two to three times more prone for heart attack.
Sir, angiography म्हणजे काय आणि ती कधी केली जाते?
तर अँजिओग्राफी अँजिओग्राफी हे पाच मिनिटाचीच प्रोसिजर आहे आणि त्यामध्ये भरपूर गैरसमज आहे की अँजिओग्राफी म्हणजे मोठं ऑपरेशन आहे, त्याला भरपूर वेळ लागतो, ते केल्यानंतर आपण आपले जीवनशैलीमध्ये रिस्ट्रिक्शन येतात, तसे काही नाही. अँजिओग्राफी म्हणजे हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये रक्ताच्या गुठळ्या आहेत का नाही, आहे तर ते किती आहेत, एक आहे, दोन आहे, तीन आहे, पाच आहे, दहा आहे, आणि किती पर्सेंटेज ब्लॉकेज आहे, दहा टक्के, वीस टक्के, शंभर टक्के. तर हे हंड्रेड पर्सेंट जर निदान करायचे असेल तर अँजिओग्राफी हे एकच माध्यम आहे, टेस्ट आहे की ज्याच्यामध्ये हे निदान होऊ शकते. आणि अँजिओग्राफी कोणी करावी त्याबद्दल बोलायचे तर प्रत्येक हार्ट अटॅक आलेल्या पेशंटने हे अँजिओग्राफी करणे अत्यंत जरुरीचे आहे. त्यानंतर ज्यांना धाप लागते, खोकला सतत राहतो, पायाला सूज येते, चक्कर येते, छातीमध्ये दुखते, तर अटॅक म्हणजे फक्त छातीमध्ये दुखणेच नाही तर आपल्या हनवटीपासून बेंबीपर्यंत अटॅकमध्ये कुठेही दुखू शकतं. किंवा ज्यांना शुगर आहे त्यांना अटॅकमध्ये चेस्ट पेन होतच नाही, त्यांना चक्कर येते किंवा दम लागतो, तर फक्त छातीत दुखलाच म्हणजे हार्ट अटॅक असे नाहीये.
सर, म्हणजे हार्ट अटॅक आल्यानंतर माणूस मृत्यू पावतो का?
नाही नाही, आता एवढे ऍडव्हान्स हे हार्ट अटॅक आल्यानंतर एक तीस चाळीस वर्षापूर्वी हे होतं की हार्ट अटॅक आला म्हणजे पेशंट जवळपास मृत्यू झाला. पण आता एवढी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे की हार्ट अटॅक वाले नाईन्टी नाईन पर्सेंट पेशंट हे वाचू शकतात. शंभर पर्सेंट अजून झालं नाहीये, पण ninety nine percent patient attack मधून जर योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट मिळाली तर वाचू शकता. आणि डब्ल्यू एच ओने जे स्टडी केलेली आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने, तर अटॅकमध्ये मृत्यूचे कारण हे नव्वद टक्के पेशंटमध्ये योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट मिळत नाही, त्याच्यामुळे मृत्यू होतो. जर तो पेशंट योग्य वेळी योग्य ठिकाणी जर पोहोचला तर नव्याण्णव टक्के तो पेशंट वाचू शकतो.
म्हणजे एकदा हार्ट अटॅक आल्यानंतर पुन्हा येतो का?
हार्ट अटॅक आल्यानंतर पुन्हा येऊ शकतो जर त्या पेशंटने जर आपल्या टॅबलेट्स गोळ्या जर व्यवस्थित खाल्ल्या नाही, जीवनशैली जर व्यवस्थित पाळली नाही, म्हणजे ज्यांची अँजिओप्लास्टी झाली, ज्यांना स्प्रिंग टाकली त्यांनी गोळ्या खाल्ल्या नाही, किंवा परत स्मोकिंग चालू केलं, परत ॲडिक्शन चालू केलं, परत स्ट्रेस घेतला, तर त्यांना परत अटॅक येण्याचे चान्सेस आहेत.
म्हणजे हार्ट अटॅक आल्यानंतर आणि बायपास केल्यानंतर माणूस पूर्वीसारखं काम पुन्हा करू शकतो का आणि साधारण किती काळ लागतो?
तर अँजिओप्लास्टी झाल्यानंतर, अँजिओप्लास्टी हे ऑपरेशन नाही आहे, अँजिओप्लास्टी हे दुर्बिणीद्वारे केलं जातं. तर अँजिओप्लास्टी झाल्यानंतर माणूस पाचव्या दिवशी त्याच्या कामाला रुजू होऊ शकतो, कारण की त्याच्यामध्ये काही चिरफाड नसते, ते सर्व दुर्बिणीद्वारे केलं जातं. बायपास मध्ये चिरफाड असते, त्यामुळे बायपास झालेल्या माणसाला कमीत कमी पंधरा दिवस रेस्ट घेणे जरुरी आहे. पण ज्यांची अँजिओप्लास्टी झाली, ज्यांचं बायपास झालंय, ते मॅक्सिमम एक महिन्यानंतर ते अटॅक येण्यापूर्वी जे काम करत होते ते सर्व काम एकदम सुरळीतरित्या करू शकता.
सध्या तर आपल्या सगळ्यांनाच माहिती की मानवी जीवन फार धगाधकीचं आहे, आपण पाहतोय. याच्यामध्ये अनेक जणांना खूप जास्त धाप लागते, मग त्याच्यासाठी काय उपाय आहेत?
तर धाप लागती हे एक हार्ट अटॅकचे कारण असू शकते. तर ज्यांना कोणाला धाप लागती त्यांनी योग्य ती टेस्ट करून घेणे महत्वाचे आहे. सर्वात पहिल्यांदा त्यांचा ई सी जी, हृदयाची सोनोग्राफी म्हणजे टू डी इको, त्यानंतर स्ट्रेस टेस्ट म्हणजे टी एम टी हे करून घेणे जरुरीचे आहे. आणि त्यामध्ये जर काही दोष असेल तर अँजिओग्राफी करणे मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करणे अत्यंत जरुरीचे आहे.
सर, हार्ट अटॅक येऊ नये म्हणून पेशंटनी काय काळजी घेतली पाहिजे?
तर हार्ट अटॅक येऊ नये म्हणून सर्वात महत्वाचे लाईफस्टाईल आहे, आपली जीवनशैली बदलणं खूप महत्वाचं आहे. तर आजकाल एक्सरसाइज कोणालाच नकोय, तर कमीत कमी दररोज तीस मिनिटं एक्सरसाइज करणे, स्वतःसाठी वेळ देणे अत्यंत महत्वाचे आहे जर आपल्याला हार्ट अटॅक पासून वाचायचे असेल तर हे सर्वात महत्वाचे आहे. त्यानंतर दुसरे आपला बीपी, शुगर हे कंट्रोलमध्ये ठेवणे, त्याची योग्य वेळी टेस्ट करणे आणि कंट्रोलमध्ये ठेवणे महत्वाचे आहे. तसेच ॲडिक्शन, मेनली सिगरेट स्मोकिंग हे पूर्णपणे बंद करणे सर्वात महत्वाचे आहे. तर सिगारेट स्मोकिंग केल्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण हे नॉर्मल माणसापेक्षा दहा पट असते. तर सिगारेट स्मोकिंग क्विट करणे, सोडून देणे खूप महत्वाचे आहे. आणि स्ट्रेस, सध्या जे उभ नवीन जे कारण हार्ट अटॅक वाल्या पेशंटमध्ये आहे की स्ट्रेसमुळे त्यांना बीपी नाही, शुगर नाही आहे, वेट पण जास्त नाही आहे, पण त्यांना स्ट्रेस आहे. तर असे पेशंट पण आता भरपूर पाहायला मिळत आहे की त्यांना अटॅक येतो. तर हे पूर्ण स्ट्रेस अवॉइड करणे महत्वाचे आहे. त्यासाठी योगा, मेडिटेशन करणे महत्वाचे आहे.
सर, हार्ट अटॅकचा धोका सर्वात जास्त कोणाला असतो, म्हणजे साधारण किती वयाच्या माणसांना किंवा मुलांना?
तर पूर्वी पूर्वी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या स्टडीनुसार डेव्हलपिंग म्हणजे इंडियासारख्या कंट्रीमध्ये जर त्यांचे वय साठ पेक्षा जास्त असेल तर त्यांना अटॅक येण्याचे प्रमाण जास्त होते. पण रिसेंटली पाच दहा वर्षाच्या का कालावधीमध्ये ते वय साठ नसून आता चाळीस पेक्षा जास्त वय वयांमध्ये अटॅक येण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. तर त्याचे कारण म्हणजे ॲडिक्शन, स्ट्रेस स्ट्रेस घेणे आणि स्थूलपणा, वाढलेले वेट, कोलेस्ट्रॉल, त्यानंतर अर्ली बीपी, शुगर असणे आहे.
सर, हृदयरोगाची लक्षणं नेमकी काय असतात याची?
तर मेनली हृदयरोगाची लक्षणं आपल्या सगळ्यांनाच माहिती की छातीमध्ये दुखणं, डाव्या साईडला छातीमध्ये दुखणं. पण मी जसं सांगितलं की हार्ट अटॅक मध्ये फक्त डाव्या साईडलाच छातीमध्ये नाही दुखत, तर आपल्या हनवटीपासून बेंबीपर्यंत कुठेही दुखू शकतं. तर ते पेशंटने किंवा जनरल पब्लिकने अजिबात निग्लेक्ट करू नये. तर कसे ओळखावे? आता प्रत्येकाला कधी ना कधी कुठं दुखत असते, तर ज्याला कोणाला छातीमध्ये किंवा पोटामध्ये किंवा उजव्या साईडला छातीमध्ये दुखत असेल त्यांनी थोडं चालून बघायचं. जर चालल्यानंतर जर त्यांचं दुखणं वाढत असेल तर नव्याण्णव टक्के ते हृदयरोग अटॅकचे लक्षण आहे.
लक्षण आहे.
तसेच छातीत दुखणे हे एक झाले. त्यानंतर दुसरे सतत खोकला, किती कफ सिरप घेतलं, ट्रीटमेंट घेतली तरी खोकला काय कमी होत नाही. त्यानंतर चक्कर येणे, छातीमध्ये धडधड करणे, पाय सुजणे हे सुद्धा लक्षणं अटॅकचे असू शकतात. मेनली ज्यांना डायबिटीस, शुगर आहे अशा पेशंटला फक्त पंचवीस टक्के लोकांमध्ये छातीमध्ये दुखतं अटॅकच्या वेळी, बाकी पंच्याहत्तर टक्के लोकांमध्ये हे बाकीचे लक्षणं आढळतात.
सर, म्हणजे आपण बऱ्याचदा पाहतो की लहान मुलं जन्मताच त्यांच्या हृदयाला होल असतं, ते कशामुळे असतं आणि ते पूर्णपणे बंद होतं का? म्हणजे
तर बाळ जेव्हा आईच्या पोटात असतं त्यावेळेस प्रत्येक बाळाला हृदयामध्ये दोन होल असतात, त्याशिवाय बाळ आईच्या पोटामध्ये जिवंतच राहू शकत नाही. त्यानंतर बाहेर आल्यानंतर ऐंशी ते नव्वद टक्के चान्स असतो की ते दोन्ही होल पहिल्या वीकमध्ये किंवा मॅक्सिमम पहिल्या महिन्यामध्ये किंवा वर्षामध्ये बंद होऊ शकतात. जर ते बंद झाले नाही पहिल्या वर्षामध्ये तर मग ते आपले कृत्रिमरित्या बंद करणे गरजेचे आहे. त्यासाठी वेगवेगळे क्रायटेरिया आहे, त्या डिटेलमध्ये मी जात नाही. पण हे जे छिद्र असतात ते उघडे राहण्याचे कारण म्हणजे जर आईने प्रेग्नन्सीच्या वेळेस स्ट्रेस भरपूर घेतला, त्यांनी ज्या टॅबलेट्स आहेत जे की प्रेग्नन्सीमध्ये अलाउड नाहीत, जर त्या टॅबलेट त्यांच्यामध्ये घेण्यात आल्या, ज्या प्रेग्नंट महिलांमध्ये व्हिटॅमिनची डेफिशियन्सी असते, फोलिक ॲसिड मेनली, त्यामध्ये कंजेनायटल हार्ट डिसीज म्हणजे जन्मजा जे हृदयाचे विकार असतात असे होण्याचे प्रमाण खूप जास्त असते.
सर, आता आपण पाहतो की सध्या फास्ट फूडचं जग आहे, तर फास्ट फूडच्या जगामध्ये हृदयविकारापासून लांब राहण्यासाठी पेशंटनी काय काळजी घेतली पाहिजे?
सर्वात पहिल्यांदा तर फास्ट फूड पूर्णपणे अवॉइड करणं एकदम गरजेचे आहे. जर पूर्णपणे अवॉइड करता येत नसेल तर मॅक्सिमम आपण घरचे जेवण करायचे. ज्यांना घरचे जेवण पॉसिबल नाही त्यांनी प्री प्लॅन जे मील्स आता अवेलेबल आहे ते मील्स घेणे महत्वाचे आहे. आणि फास्ट फूड मध्ये ज्यामध्ये मैदा जास्त आहे, तूप जास्त आहे, तेल योग्य तेल योग्य प्रकारचे वापरत नाहीत, असे प्रमाण असे जे फास्ट फूड आहे ते पूर्णपणे अवॉइड करणं महत्वाचे आहे.
सर, हार्ट अटॅक आल्यानंतर आपण त्यानंतर काही पेशंटला पथ्य म्हणून आहारामध्ये काही घेणं गरजेचं असतं का?
हो, हार्ट अटॅक आलेल्या पेशंटमध्ये म्हणजे ज्यांची अँजिओग्राफी झाली किंवा बायपास झाले किंवा अँजिओप्लास्टी झाली आहे, तर या पेशंटने सर्वात महत्वाचे मेडिसिन आणि डाएट ह्या दोनच गोष्टी पोस्ट अटॅक खूप महत्वाचे असते.
वेगळं स्पेशल
तर डाएटमध्ये त्या पेशंटने रेड मीट म्हणजे मटन, मटनचे पूर्णपणे अवॉइड करणे एकदम महत्वाचे आहे, गरजेचे आहे. चिकन प्रमाणामध्ये घ्यायचं, मासे आणि बॉइल्ड एग, उकडलेले मासे आणि अंडे ते कितीही प्रमाणात घेऊ शकता, तळलेले नाही, उकडलेले. अंड्यामधलं जे येलो असतं ते पण कोलेस्ट्रॉल जास्त असतं, तेही अवॉइड करणे महत्वाचे आहे. आणि आपला डाएट योग्य मेंटेन करणे खूप महत्वाचे आहे ज्यांना हार्ट अटॅक अटॅक येऊन गेलेला आहे.
सर, आज डॉक्टर्स डे आहे. डॉक्टर्स डे निमित्त शेवटी आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
तर डॉक्टर्स डे निमित्त शेवटच्या अटॅक पासून वाचण्यासाठी पाच टिप्स आहेत की दररोज कमीत कमी तीस मिनिटे व्यायाम करणे महत्वाचे आहे. त्यानंतर स्ट्रेस कमीत कमी घेणे, आपले वजन प्रमाणामध्ये कंट्रोलमध्ये ठेवणे आणि बीपी शुगर ज्यांना आहे त्यांनी आपले बीपी शुगर मेनली शुगर कंट्रोलमध्ये ठेवणे खूप महत्वाचे आहे. आणि पाचवं म्हणजे ज्यांना अटॅक येऊन गेलेला आहे त्यांनी आपल्या मेडिसिन डाएटवर कंट्रोल करणे खूप महत्वाचे आहे.
सर, मनापासून धन्यवाद. आज तुम्ही आमच्याशी एवढा संवाद साधला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज आपल्यासोबत होते डॉक्टर आदित्य साखरे सर.
धन्यवाद.
आपल्याला सरांनी हृदयविकाराबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला सांगितलेली आहे. आपण सर्वांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे स्वतःची काळजी घेतली तर निश्चितच आपण हृदय विकारापासून लांब राहू. पाहत रहा ऑनलाईन महाराष्ट्र. धन्यवाद.